SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आगामी होऊ घातलेल्या नाशिक मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण SPN news Nashik मार्फत वारंवार इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती जाणून घेतलेल्या आहेत. त्यांचा अजेंडा काय असणार आहे, त्यांच्या भूमिका काय असणार आहे, कशा प्रकारे ते या मनपा निवडणुकीला सामोरे जाणार आहे, कशा प्रकारची त्यांची प्लॅनिंग आहे, त्यांची भूमिका काय आहे, या संदर्भात आपण फक्त आणि फक्त SPN news Nashik मार्फत वारंवार इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती बघितल्या आहे. त्यामध्ये आपण प्रभाग क्रमांक 11 असेल, प्रभाग क्रमांक 10 असेल, प्रभाग क्रमांक 27 असेल किंवा प्रभाग क्रमांक 26 असेल, अशा प्रत्येक प्रभागात जाऊन इच्छुक उमेदवारांचे म्हणणे ऐकून घेतलेले आहे. त्यांनाच का म्हणून नगरसेवक म्हणून जनतेने निवडून द्यावे, त्यांचे असे काम काम काय असेल, त्यांचं कार्य काय असणार आहे, कशा प्रकारे ते ह्या उमेदवारीला सामोरे जाणार आहे, आपण हे फक्त आणि फक्त SPN news Nashik मार्फत बघितले आहे. माझ्या डाव्या हाताला बघू शकता की आपण हा जो बंगला आहे हा दिवंगत निवृत्ती शेठ काळे यांचा बंगला आहे. या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि त्यांची कन्या ज्या आहेत कुमारी मायाताई निवृत्ती काळे, ज्यांना दानशूर नावाने संपूर्ण सातपूर पंचक्रोशीत त्यांची ख्याती निर्माण झालेली आहे. अशा या व्यक्तिमत्व, एक यंग लेडी म्हणणार आपण त्यांना, आज त्या या निवडणुकीला सामोरे जात आहे. त्या या उमेदवार म्हणून प्रभाग 11 मधून त्या इच्छुक आहेत. आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेणार आहोत की एक साधारण महिला ते दानशूर व्यक्तिमत्व, त्यांनी हा जो प्रवास गाठलेला आहे आणि कशा प्रकारे त्यांच्या वडिलांचं नाव ते निश्चितच रोशन करत आहेत, याबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा SPN news Nashik, आवाज. या ठिकाणी आहेत दानशूर व्यक्तिमत्व कुमारी मायाताई निवृत्ती काळे. आपण त्यांना विचारणार आहोत की एक साधारण महिला आणि दानशूर व्यक्तिमत्व हा जो प्रवास आपण गाठला, येणाऱ्या नाशिक मनपा निवडणुकीत आपण आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीकडे इच्छुक उमेदवार म्हणून आपली भूमिका काय असणार आहे आणि कुठल्या अनुषंगाने आपण या निवडणुकीकडे बघता, काय सांगाल?
गेले 7 ते 8 वर्ष झाले की स्थानिक स्वराज्य संस्था या झालेल्या नाही आहे आणि वाढती बेरोजगारी आणि वाढत्या बेरोजगारीमुळे जे समाजात वातावरण बिघडलेलं आहे, जे खून खराबा वाढत आहे, क्रिमिनल रेकॉर्ड सगळ्यांचे वाढत आहे किंवा क्रिमिनल लोक वाढत आहे, तरुण पोरांमध्ये याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत आहे. या अनुषंगाने तर स्थानिक स्वराज्य संस्था ह्या लवकर व्हायला पाहिजे. आणि राहिला दानशूरपणाचा प्रश्न, तर हा एक प्रत्येकाच्या अंगी काहीतरी अवगुण असतात किंवा चांगले गुण असतात किंवा त्याची एक विचारसरणी असते.
नाही, आम्ही असं एक ऐकलंय की तुमचे जे वडील होते निवृत्ती शेठ काळे यांचं खूप मोठं योगदान असायचं प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात, ते सर्वीकडे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून फेमस होते. तेच गुण तुमच्या अंगी उतरले की काय असं सर्वांना वाटतं, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येकाची घराची एक एक परंपरा असते आणि जरी कितीही मोठं कुटुंब असलं त्यातले एक व्यक्ती असं असतं की ते आपल्या घराची परंपरा चालवण्याचा प्रयत्न करत असतो. मी तर त्यांची माझ्या वडिलांचे निवृत्ती शेठची मी बरोबरी करू शकत नाही, पण मी त्यांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न करत आहे.
आगामी होऊ घातलेल्या निवडणुका आणि सातपूर प्रभागातील प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 11 तुम्ही SC प्रवर्गातनं उमेदवारी करण्याचं जाहीर केलेलं आहे. मग त्या अनुषंगाने तुम्ही कुठला पक्ष निवडला की काही पक्ष नसेल, तुम्ही अपक्षही लढणार असा तुम्ही निर्धार केला आहे की काय सांगणार?
स्थानिक स्वराज्य संस्था ह्या मला स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक मला लढवायचीच आहे, पण अजून ते गोपनीय पेटीतच आहे की मी कुठल्या पक्षाकडनं लढणार आहे.
निश्चितच गुलदस्त्यात आहे त्यांनी कुठल्या पक्षाकडनं निवडणूक लढवावी, परंतु पाहिजे तसा विकास सातपूरचा झालेला नाहीये. अजूनही सातपूरला गावठाण म्हटलं जातं. या गावठाणासाठी आपल्याकडे काय काय संकल्पना असणार की या गावठाणाला आपण कशा प्रकारे 92 ते आता 2025, 1992ला महापालिका सातपूरमध्ये आली होती, परंतु पाहिजे तसा विकास सातपूर गावठाणात झाला नाही, तर आपण काय काय उपाययोजना कराल, काय सांगाल?
सर्वात पहिली गोष्ट जे MIDC आहे, म्हणजे इथे कामगार वर्ग जास्त आहे सातपूरमध्ये, बाहेरून आलेले भरपूर लोकांची संख्या जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळे पहिले MIDC मधले ज्या उद्योगधंदे आहेत त्यांना वाव मिळावी, चांगली वाव मिळावी, त्यांना भूखंड चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हावे आणि छोटे मोठे उद्योग चालू व्हावे, जे बंद पडलेले उद्योग ते पण चालू करावे. राहिला रस्त्यांची परिस्थिती, पूर्ण रस्त्यांची परिस्थिती फार दयनीय अवस्थेत आहे आणि त्या दयनीय अवस्थेमध्ये आपल्याला त्या रस्त्यांचं काहीतरी नियोजन चांगल्या पद्धतीने करता येईल या पद्धतीने आपण उपाययोजना करणार आहोत. कारण की वाढती लोकसंख्या, वाढत्या गाड्यांचं प्रमाण याच्यावर फार रोजचे अपघात आणि रोजचं मरण स्वस्त झालेलं आहे, या हिशोबाने आपण त्याच्यावर नक्की उपाययोजना करणार आहोत. वाढत्या लोकसंख्येमुळे पाण्याचा प्रश्न उपलब्ध झालेला आहे. पाणी हे अतिशय महत्वाचं आहे आणि पुरेपूर जे प्रभागात वाढलेली लोकसंख्या आहे आणि त्यांना व्यवस्थित पाणी मिळावं, रोजच्या रोजगारीसाठी आणि रोजच्या आपल्या आर्थिक शारीरिकसाठी जे पाण्याची व्यवस्था लागते ती अतिशय मजबूतीने उभी करणार.
एकंदरीत जर बघितलं की आता पाण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार, रस्त्यांसाठी प्रयत्न करणार. तत्कालीन नगरसेवक होते 92 की 95ला, जसं सातपूरकरांनी बघितलं होतं की मोठ्या प्रमाणात नाशिक महापालिका क्षेत्रात नोकर भरती झाली होती, त्याचे काही प्रयत्न तुम्ही करणार का? जर तुम्ही नगरसेवक पद नाशिक मनपा सभागृहात भूषविले तर अशा काही उपाययोजना आहेत का तुमच्याकडे?
सर्वात प्रथम मी असं सांगू इच्छिते तुम्हाला की आता सगळीकडे कॉन्ट्रॅक्ट पद्धत झालेली आहे आणि प्रायव्हेटीकरण वाढत असल्यामुळं आपण ज्या कंपन्या इथे येतील आणि त्या कंपन्या टेंडर घेऊन मग ते वॉटर किड असो किंवा बाकीचे जे छोटे मोठे जे आहे, म्हणजे तुमच्या माहिती करता सांगेल मी की घरपट्टी योजना असेल किंवा पाणीपट्टी योजना असेल, म्हणजे हे जे बिलं वगैरे वाटण्यासाठी, वसूल करण्यासाठी, म्हणजे जे कंपन्यांनी टेंडर घेतले, कॉन्ट्रॅक्ट घेतलेले, तर ते बंद करण्याचा प्रयत्न करून आपण त्यांना परमनंट योजना, परमनंट नगरपालिकेमध्ये काम मिळेल याची उपाययोजना करा.
एक स्वाभिमानी युवती आणि तुमच्यासोबत तुमची लहान बहीण पण असते, त्यांच्याबद्दल काय सांगाल? त्यांचं देखील तुम्हाला सहकार्य लाभतं का?
माझी बहीण ही सुशिक्षित आहे, आज मेकॅनिकल इंजिनियर आहे. काही गोष्टी अशा समाजात असतात की आपला एक चेहरा लागतो, म्हणजे आपण नसू या जगामध्ये, जेव्हा नसू किंवा आपण पुढे जाऊन आपल्या पाठीमागे समाजामध्ये अजून एक चेहरा पाहिजे, तो म्हणजे माझी छोटी बहीण आहे. तो पण माझा पुढचा भावी
भविष्याचा विचार
वाटचालीच, हा भावी वाटचालीचा, भावी फ्युचरचा माझा तो एक राजकीय सामाजिक चेहरा राहणार आहे.
निश्चितच त्यांच्या लहान बहिणीचं त्यांना सहकार्य लाभतं, त्यांच्या मार्फत असंख्य ठिकाणी त्यांनी मदत देखील केलेली आहे. परंतु आता राहिला एक शेवटचा प्रश्न, आगामी होऊ घातलेल्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही सर्वप्रथम सर्व बहुजन समाजाला तुम्ही प्रत्येकांना या ठिकाणी तुम्ही दानशूर व्यक्तिमत्व सिद्ध झाला आहात, परंतु कशा प्रकारे प्रत्येकाला जे समाजकार्यात अग्रेसर करतील असं कुठलं काम तुमच्याद्वारे केलं जाईल, काय सांगाल?
मंदिरं तर आहेच भगवंताचे, आता ग्रामविकासचं पण महाबली हनुमानजीचं मंदिर होत आहे आणि ते एक सातपूरची खूप मोठी ओळख होणार आहे. आणि त्या माध्यमातून धार्मिक कार्यामध्ये एक असा विषय आहे की पिंडदानासाठी लोकांना पंचवटीत किंवा त्र्यंबकेश्वरला जावं लागतं, तर नंदिनी ही नदी खूप चांगली आम्हाला लाभलेली आहे आणि त्या नंदिनी नदीचे सुधारणा करून तिथे एक पिंडदानाचं एक सभामंडप उभारण्याची माझी सर्वात मोठी इच्छा आहे.
इच्छा निश्चितच खूप सुंदर असं सातपूरकरांसाठी बाहेर जाण्यापेक्षा कुठलं पिंडदान वगैरे, कुठला दशक्रिया विधी असेल, कुठला जलदान विधी असेल, त्यासाठी या ठिकाणी त्यांनी एक सभामंडप उभारावं अशी त्यांची इच्छा दर्शवली आहे. आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मायाताई तुम्हाला शुभेच्छा. आपण SPN न्यूजशी केलेली बातचीत निश्चितच अतिशय महत्त्वपूर्ण होती. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.